श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. गुरुपौर्णिमा निमित्त अनेक स्वामी सेवेकरी स्वामींची उच्च कोटीची सेवा आणि उपासना करत असतात आणि स्वामींना प्रसन्न करून घेत असतात. स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक प्रकारच्या सेवा केल्या जातात. या सेवेमध्येच गुरुपौर्णिमेपर्यंत तारक मंत्राचे अकरा आणि एकवीस दिवसाचे अनुष्ठान हे कसे करावे व कोणी करावे आणि हे अनुष्ठान करताना कोणते नियम पाळावे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तारक मंत्र श्री स्वामी समर्थांचा एक अत्यंत प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचा अर्थ तारणारा असा होतो. हा मंत्र आपल्याला कोणत्याही संकटातून वाचवू शकतो आणि म्हणूनच त्याला श्री स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणतात. तारक म्हणजेच तारून नेणारा, तारून म्हणजेच एका अर्थाने संकटातून वाचवणारा मंत्र. हा मंत्र म्हणल्याने मनातील सर्व चिंता आणि वेदना दूर होतात आणि जीवनात सुखसमृद्धी आणि आनंद येतो. तारक मंत्राच्या सामर्थ्याचा अनुभव घेतलेल्या भक्तांनी त्याचे वर्णन चमत्कारिक उपचार म्हणून केले आहेत, जे जीवनात वळण देण्यास समक्ष आहे, तसेच आत्मविश्वास निर्माण करून आपल्या जीवनात सकारात्मकता घेऊन येते. थोडक्यात म्हटलं तर तारक मंत्र हा एखाद्याचे जीवन बदलण्याचे, संतुलन निर्माण करण्यासाठी आणि परिपूर्ण आणि आनंदी अस्तित्वाकडे नेणारा एक प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचं पठण केल्याने मनातील भीती ही नष्ट होते, सर्व कामं पूर्ण होतात, आयुष्यात कशीच कसली कमी भासत नाही, त्या व्यक्तीला मृत्यूचे भय जे आहे तर ते वाटत नाही, मृत्यूचे भय हे नष्ट होते, श्री स्वामी समर्थ महाराजांवरील विश्वास वाढतो, सर्व संकटातून सुटका होते, श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा त्या व्यक्तीवरती प्राप्त होते आणि म्हणूनच या तारक मंत्राचं पठण जे आहे तर ते केलं जातं. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि या गुरुपौर्णिमेनिमित्त आपण स्वामींची अनेक उच्च कोटीची सेवा जी आहे तर ती करत असतो. या सेवेमध्येच तुम्हाला तारक मंत्राची सेवा देखील करायची आहे.
जर तुमच्याही आयुष्यामध्ये काही संकट असेल, काही अडचणी असेल, कोणती महत्त्वाची कामं तुमची पूर्ण होत नसेल, स्वामींवर तुमचा विश्वास नसेल किंवा तुम्हाला सतत मृत्यूचे भय वाटत असेल, आयुष्यात तुम्हाला एखाद्या गोष्टीची कमी असेल किंवा मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, तुमची कुठलीही कामंही पूर्ण होत नसेल, मनात सतत तुम्हाला भीती वाटत असेल, तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी, आयुष्यातल्या सर्व अशक्य गोष्टी या नष्ट करण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आता गुरुपौर्णिमा ही एकवीस जुलैला आहे, तर तुम्ही या तारक मंत्राचं पठण जे आहे तर ते एकवीस दिवसांसाठी एक जुलैपासून सुरू करू शकता. जर तुम्हाला एकवीस दिवस हे अनुष्ठान करणं शक्य नसेल तर तुम्ही अकरा दिवस केलं तरीसुद्धा चालेल. हे अनुष्ठान आपल्याला करताना संकल्पयुक्त करायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही ही सेवा सुरू करणार आहे त्या दिवशी तुम्हाला सकाळी स्वामींपुढे धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि यानंतरच या सेवेला सुरुवात करायची आहे. संकल्प करायचा म्हणजे काय, तर तुम्हाला स्वामींकडे दोन्ही हात जोडून तुम्ही जी इच्छापूर्तीसाठी ही सेवा करत आहे तो संकल्प करायचा आणि या सेवेला सुरुवात करायची. आता हा तारक मंत्र जो आहे तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही एकवीस दिवसांची किंवा अकरा दिवसांची ही सेवा करू शकता. आता ही सेवा नक्की करायची कधी, तर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी ही सेवा जी आहे तर ती तुम्ही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला ही सेवा जी आहे तर ती करायची आहे. असं म्हणतात की सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी या तारक मंत्राचं पठण करावं. हे पठण करताना आपल्याला कुठलेही नियमांची गरज नाही, फक्त आपण हे तारक मंत्राचं पठण करत असताना मन एकाग्र ठेवा, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी भाव ठेवावा आणि यानंतरच ही सेवा करावी. आता हे अनुष्ठान म्हणजे ही सेवा नक्की करायची कशी, तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्या देवघरातला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावायची आहेत. यानंतर जर तुमच्याकडे तांब्याचा कलश असेल किंवा तांब्याचा ग्लास असेल तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. तांब्याचा नसेल तर तुम्ही स्टीलचा देखील घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी जे आहे तर ते घ्यायचं आहे. एक अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. यानंतर ना आपला उजवा हात जो आहे तर तो तुम्हाला त्या पाण्यावरती ठेवायचा आहे, म्हणजे त्या कलशावरती किंवा ग्लासवरती तुम्हाला ठेवून तारक मंत्राचं पठण हे करायचं आहे. आता हे पठण किती वेळा करायचं, तर जास्तीत जास्त तुम्ही एकशे आठ वेळा करू शकता. एकशे आठ वेळा करण्याचा सल्ला हा दिला जातो, परंतु आता सर्वांनाच एकशे आठ वेळा करणं शक्य नसतं. ज्यांना शक्य आहे त्यांनी एकशे आठ वेळा करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी एकवीस वेळा हे पठण केलं तरीही चालेल. एकवीस वेळा तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही अकरा वेळा या तारक मंत्राचं पठण करू शकता.
हे पठण करून झाल्यानंतर जी अगरबत्ती आपण लावलेली होती त्या अगरबत्तीची विभूती जी आहे तर ती तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आणि यानंतर हे तारक मंत्राचं अभिमंत्रित झालेलं पाणी जे आहे तर ते तुम्हाला घरात सर्व व्यक्तींनी तीर्थ म्हणून प्यायचं आहे. त्याचबरोबर यामधलं थोडंसं पाणी हे आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे आणि बाकीचं उरलेलं पाणी हे तुम्हाला पिण्याच्या माठामध्ये टाकायचं आहे. अशी ही तुम्हाला एकवीस दिवस किंवा अकरा दिवस सेवा करायची आहे. जर तुम्ही काही सेवा करताना काही अडचण आली, सुतक आली किंवा मासिक धर्म आला तर अशा वेळी तुम्हाला ते मधले दिवस जे आहेत तर ते सोडून द्यायचे आहेत आणि यानंतर पुन्हा ही सेवा जी आहे तर ती तुम्हाला चालू करायची आहे. ही सेवा स्त्रियाही करू शकतात आणि पुरुषही करू शकतात. त्याचबरोबर जे मुलं शिक्षण घेतात, अभ्यास करतात त्या मुलांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी सुद्धा ही स्वामींची अतिशय उच्च कोटीची आणि प्रभावी सेवा करू शकता. तारक मंत्रामध्ये अफाट सामर्थ्य आहेत जे केवळ शारीरिकच नाही तर मानसिक शांती देखील प्रदान करते. असे मानले जाते की स्वामी समर्थांची दैवी ऊर्जा तारक मंत्रामध्येच गुंतलेली आहे आणि जे लोक भक्तीने त्या तारक मंत्राचे पठण करतात त्यांना सर्व व्याधीतून बरे करते. स्वामी समर्थांचा तारक मंत्र विविध आव्हानांसाठी एक उपाय असल्याचं सिद्ध झालेलं आहे, ज्यामुळे निराशाचा सामना करणाऱ्या किंवा जीवनाची वाट हरवलेल्या व्यक्तींना मार्ग मिळतो. या तारक मंत्रामध्ये श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचे वर्णन केले आहे. या तारक मंत्रातील शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या कृपेची आठवण करून दिली जाते. या मंत्रामध्ये स्वामींच्या प्रेमरूपाची आठवण सुद्धा करून दिली जाते. तसेच या मंत्रामध्ये स्वामींच्या शक्तीचे आश्चर्यकारक रूप देखील दाखवले आहेत. तसेच श्री स्वामी समर्थांच्या चरणात असणाऱ्या शक्तीचा उल्लेख देखील केलेला आहे. इतका हा प्रभावी मंत्र जो आहे तर तो मानला जातो. म्हणून तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत कुठलीही सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही या तारक मंत्राचा पठण हे नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.